आडवी भिंत पाहतो बघा खिडक्यांवाली, तर त्या भिंतीपर्यंत हा मधला पूर्ण परिसर आपल्या छत्रपती शिवरायांचा राहता राजवाडा होता. आपल्या राजांचा राजवाडा पूर्वी एकावर एक दोन मजली राजवाडा उंच होता. त्यावेळी सागवानी लाकडामध्ये महाराजांचा महाल होता आणि छत्रपती शिवरायांचं निधन याच किल्ल्यावर आणि याच राजवाड्यात आपल्या महाराजांचं इथे याच चौथऱ्यावरती निधन झालं 3 एप्रिल 1680 मध्ये. पण इथून पुढे 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती मंदिर आहे बघा. त्या मंदिराच्या मागे गोल घुमट व्हाईट कलर छत्र आहे ना, ते आपल्या राजांची समाधी आहे. राजे शंकराचे भक्त होते. दादा, चप्पल खाली. तर राजे शंकराचे भक्त होते. ज्या ज्या रायगडावरती राजे असतील त्या त्या राजे या राजवाड्यातून रोज त्या मंदिराच्या दर्शनाला जायचे. मंदिराच्या समोर आपल्या राजांची समाधी इथून 1.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. असं इथून 1.5 किलोमीटर मंदिर आणि तिथे महाराजांची समाधी आहे. राजांचं देव आज्ञा झाली ना, ती याच चौथऱ्यावरती झाली. 3 एप्रिल 1680 ला महाराजांचं निधन इथे झालं. तिथे बेडरूम आहे राजांचा. इथे उजव्या साईडला दोन हौद आहेत, पाण्याच्या टाक्या. गंगा सागर तलाव पुढे, त्या तलावातलं पाणी, मोटर पाईपलाईन नव्हती. आता पाणी कसं आणायचे? तर कावड माहिती आहे का? कावड, खांद्याला कावड, दोन्ही बाजूला दोन बकेट टाईप असायचे, कावड लावायचे आणि ते कावडीने पाणी आणून याच्यामध्ये पिण्यासाठी पाणी भरून ठेवायचे. आणि समोरच्या कोपऱ्यात महाराजांचं खाली स्नानगृह होतं. जसं आता आपण ज्याला बाथटब म्हणतो, स्विमिंग पूल म्हणतो ना, त्यावेळेचं स्विमिंग पूल आत्ताचं महाराजांचं बाथटब टाईप महाराजांचं त्यावेळेचं आंघोळीचं बाथरूम होतं, ते आता आपल्याला पाहायला मिळतं. आज आपण रायगड पाहताना दोन बांधकाम पाहतो आपण, एक दगडाचं बांधकाम आणि एक दुसरं विटाचं बांधकाम. दगडाचं बांधकाम हे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या टायमाचं आहे आणि विटाचं बांधकाम बांधलंय राजांच्या नंतरच्या राजवाटा रायगडावरती 1733 पासून 1818 पर्यंत पेशव्यांच्या राजवटा होत्या. पेशव्यांनी मध्ये गडावरती विटाचं बांधकाम केले. म्हणजे बांधकाम टोटल हे जॉईन करण्यासाठी चुना, गुळ आणि शिस वापर केले हिरोजी इंदुलकरांनी बांधकामामध्ये. प्रश्न एक पडतो, रायगडावरती दगडाचा वापर कुठून केला हिरोजी इंदुलकरांनी? दगड गडाच्या खालून आणलेला नाही, रायगडावरचाच दगड रायगडाच्या बांधकामाला वापरलेला आहे. म्हणजे एका दगडात हिरोजी इंदुलकरांनी दोन कामं केले. खाली मोठमोठे खड्डे तयार झाले, तिथे तलाव बांधले आणि त्या तलावातला दगड गडाच्या बांधकामाला वापरलेला आहे. हे पाण्याचे हौद बघा, समोर राजांचं स्नानगृह बघा आणि या भिंतीच्या पलीकडचा परिसर समोर जाऊन आपण पाहणार आहोत, त्याची माहिती आपण समोरून घेऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की हे आता दगड.
जय.